शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओचा आपला उद्देश आहे की तणनाशके का मारली पाहिजेत. आता तुम्हाला तर माहीतच आहे की तुम्ही प्रत्येकजण आपापल्या शेतामध्ये तणनाशकाचा वापर हा करताच, परंतु प्रत्येक वेळेला तुमच्या मनामध्ये धाकधूक असते की नेमकी कुठली तणनाशकं मारायची, किती प्रमाणात मारायची. ऑलरेडी त्याच्यासाठी आम्ही आपले व्हिडिओ दिलेले आहेत, ऊर्जा इंडस्ट्रीज या चॅनलवरती पाहू शकता. परंतु आज का तणनाशके मारली पाहिजेत हा आपल्या व्हिडिओचा उद्देश आहे. तर पहिला मुद्दा म्हणजे मजूरच नाही आहेत आणि जे मजूर आहेत त्यांची मजुरी खूप वाढलेली आहे आणि वातावरणात एवढा बदल होत आहे की त्यामुळं मजूर कामच करत नाही आहेत आणि जे काम करतात ते त्याची मजुरी आपल्याला परवडत नाही आहे. याकरता आपणाला तणनाशकं ही मारलीच पाहिजेत. आता ऊस असेल, ऊसामध्ये कुठलीही आंतरपिकं जरी आपण घ्यायला गेलो किंवा भुईमुग असेल, इतर कुठलीही तणनाशकं, सोयाबीन असेल किंवा कुठलीही घ्यायला गेलो, बऱ्याच वेळेला आपण पाहतो की ऊसामध्ये मकासुद्धा काय केला जातो. तर ऊस आणि मक्यातली सुद्धा बरीच तणनाशकं आता निघालेली आहेत. म्हणजे असं आता कुठलं पीक राहिलेलं नाही की ज्यात तणनाशक मारता येत नाही आहे. त्यामुळं आपण अशा प्रकारची ऊसामधली तणनाशकं मारू शकतो. ही कुठली तणनाशकं कधी मारायची ही माहिती पाहिजे असेल तर आमच्या चॅनलवर ऑलरेडी त्याचे व्हिडिओ आम्ही दिलेले आहेत, ज्याचे लाखो सबस्क्रायबर्स आहेत. म्हणजे एक्क्याऐंशी हजारच्याहून अधिक आपले सबस्क्रायबर्स आहेत. आपले व्हिडिओ लाखो लोक पाहतच असतात. आता जर आपण एक चिपळूणकर शास्त्र म्हणून एक शास्त्रज्ञ आहेत की जे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये राहतात, त्यांनी तर असं टेक्नॉलॉजी शोधून काढली की तुम्ही जमिनीची मशागत न करतासुद्धा, म्हणजे तुमचं लावण आणि खोडव्याचं पीक निघालं, नेडवा निघालं की नंतर जर आपल्याला दुसरा ऊस जरी त्या शेजारी लावायचा असेल तर त्या पहिल्या ऊसाची जी काही खोडं असतात तर किंवा जमिनीला छाटलेल्या कांड्या असतात त्याच्या फुटून आल्यानंतर त्याच्यावर तणनाशक मारून त्याच्या शेजारीच आपण दुसरी ऊसाची रोपं असतील किंवा इतर कुठलंही पीक आपण करू शकतो आणि फक्त आणि फक्त सेंद्रिय कर्बाच्या जीवावरच ते आपलं मुख्य पीक रासायनिक खतं न टाकतासुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे उत्पादन देतं. आता बऱ्याच वेळेला आपल्याला शंका असते की अरे मी तणनाशक मारल्यामुळं माझी जमीन खराब झाली, माझी जमीन उत्पादन देत नाही आहे. परंतु हे थोडासा जरा चुकीचा समज आहे, कारण जरी तुम्ही समजा तुम्हाला असं वाटत असेल की तणनाशकामुळं तुमच्या जमिनी खराब होत आहेत, हे कुठंतरी एक दोन टक्के पाच टक्के खरंही देखील असेल, परंतु आज हे करणं भाग आहे, तणनाशकं मारणं हे भागच आहे.
जर तुम्हाला वाटतंय तुमची जमीन खराब होते तर तुम्ही दरवर्षी काही ना काहीतरी सेंद्रिय खतं वापरत जा ना. तुम्ही ताक धंचा करा, तुम्ही मळी शेतामध्ये टाका किंवा अन्य कुठलीही ज्याच्यामुळं तुमच्या जमिनीची ताकद वाढणार आहे असं तुम्ही काहीही वापरू शकता. तर मुख्यतः आपला उद्देश आजचा हा आहे की आपल्याला तणनाशकं मारली पाहिजेत किंवा नाही आणि मारायची असेल तर ती का मारली पाहिजेत, कुठली मारायची, ह्यासाठी ऑलरेडी आमचे व्हिडिओ आहेत यूट्यूबवरती, ऊर्जा इंडस्ट्रीज सर्च करा, आपणाला माहिती आम्ही ऑलरेडी दिलेली आहे. परंतु या व्हिडिओत आम्ही आपणाला सांगतोय की तणनाशकामुळं अशा काय तुमच्या इतक्या पण फार अशा प्रमाणात जमिनी खराब होत नाही आहेत, जास्त काळजी करू नका. सेंद्रिय खतं टाकली की परत आणि तुमच्या जमिनी प्रॉपर योग्य होतात. आणि आज नव्याण्णव टक्के शेतकऱ्यांच्या शेतामध्ये तणनाशकं ही मारली जातातच, त्यामुळे कोणी आम्हाला तुम्ही चुकीचं सांगताय आणि तुम्ही बरोबर सांगताय असं करू नका. आम्ही शेतकऱ्यांची मुलं म्हणून जे काही आम्ही इतर इतके प्लॉट फिरतो त्यानुसार शेतकऱ्यांच्या ज्या आत्ताच्या काळातल्या अडचणी आहेत आणि त्याच्यावर प्रॉपर उपाय काय करायचा हे सांगण्यासाठीच आम्ही शेतकरी मित्र ऊर्जा इंडस्ट्रीज या यूट्यूब चॅनलवरून आपणाला मदत करण्यासाठी बांधील आहोत. आपण आमचा व्हॉट्सअप क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद सहासष्ट नव्वद त्र्याऐंशी या नंबरवरती आपल्या पिकांचे फोटो पाठवा. फ्रीमध्ये रासायनिक खते, तणनाशके, औषधे सर्व माहिती आपणाला आम्ही नक्कीच पुरवू. नमस्ते.